शरण, या वर्षाचा हिसाब.
किती आहेत?
प्रगती.
तुम्ही गप्प बसा. दरवर्षी ते देतात आणि आपण घेतो. एकदा तरी त्यांच्याकडे हिशोब मागितलात का?
प्रगती, बस झाला आता.
शरण थांब, बोलू दे तिला.
दादा, तुम्ही जरा बाहेर थांबता का?
ठीक आहे.
सदा थांब. सदा माझा फक्त मित्र नाही तर जीवलग आहे. तुला जे काय बोलायचं असेल ते याच्या समोर बोल.
तर ऐका, आजवर सर्व शेतीचा हिशोब तुम्ही बघत होता. यापुढे तुम्हाला हिशोब बघायची काही गरज नाही. तो इथून पुढे हे बघतील.
अगं पण मी दादाच्या हिशोबात खुश आहे.
पण मी नाही.
ठीक आहे वहिनी, इथून पुढे शेतीचा सर्व हिसाब शरण बघेल.
अरे
चल रे तू.
दादा, यावेळी अवकाळी पावसामुळे शेतीचं फार नुकसान झालं आहे.
अरे नुकसान तर 2021च्या पावसात पण झालं होतं, पण तुम्हाला तुमचा वाटा भेटला ना.
सदा.
तू गपरे, आज बोलू दे मला. काही गोष्टी माहिती आहेत म्हणून बोलतोय. अरे तुम्हाला 70% वाटा देऊन त्याच्या हिस्साला फक्त 30% ठेवतो का? तर तुमच्या गरजा जास्त आहेत. अरे तू नोकरी सुद्धा करतोस तरी पण तुला शेतीचा वाटा हवाय, हे कितपत योग्य आहे?
नोकरी अशीच नाही भेटत, त्यासाठी शिक्षण लागतं आणि ते माझ्या नवऱ्याकडे आहे.
वहिनी, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ह्याच्या शिक्षणाचा खरा हकदार त्याचा मोठा भाऊ आहे. ह्याच्या शिक्षणासाठी माझ्या मित्राने लग्न सुद्धा केलं नाही.
दादा, चुकलो आम्ही, माफ करा आम्हाला.
जावा इथून. मी शेतीच्या हिशोबात जरी जिंकलो असलो ना तरी आयुष्याच्या हिशोबात मात्र हरलोय.